योग्य खोट yeah. बोल पण नेटून बोल हे सातत्याचा धंदा महाविकास आघाडीचा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितला आणि त्याच्यामुळे संविधान बदलणार असं एक खोटं नरेटिव्ह त्याचबरोबर अटल सेतू बद्दलच खोट नरेटिव्ह त्याचबरोबर राज्यातनं त्यांचे फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम हे महाविकास आघाडीकडनं होत होत आत्ताच आपण बघितलं की सेमी कंडक्टरच फार मोठं प्रोडक्शन युनिट हे आपल्या राज्यामध्ये सुरू होत आहे त्याचबरोबर अनेक मोठ्या नरेटिव्ह मधला भाग म्हणून राष्ट्रपती राजवट आणणार इलेक्शन खरेदी करणार धारावीच विकासाच्या संदर्भातलं खोट नरेटिव्ह असे अनेक खोटे नरेटिव्ह मांडण्याचं काम हे महाविकास आघाडीने सातत्याने केलं आणि त्याचा हा जो मुख्य काळ एका न्यायालयाच्या या निघाला माध्यमांनी झालेलं आहे निश्चितपणे येत्या काळामध्ये सत्यता ही लोकांच्या समोर आलेली आहे खरी परिस्थिती काय आहे हे लोकांना लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमाने खऱ्या अर्थाने राज्याचा विकास होतोय राज्याला न्याय द्यायचं राज्याची प्रगती करण्याचं काम हे महायुतीच्या माध्यमांनी होतरी पक्षाची मानसिकता आहे की त्यांची विचारसरणी तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांकडनं रोहित पवारला विचारला गेला पाहिजे हा प्रश्न जयंत पाटलांना विचारला गेला पाहिजे हा प्रश्न पवार साहेबांना विचारला गेला पाहिजे हा प्रश्न सुप्रिया सुळेना विचारला गेला पाहिजे तुमचं म्हणणं काय तुम्ही या भूमिकेशी सहमत आहात आणि समर्थन देता का हे त्यांनी समाजामध्ये स्पष्ट करावं आणि समाजामध्ये जाती जातीमध्ये वाद लावण्याची धुंदी जी जी लावलीली आहे ते समाजिशीपणे कोणी घेणार या तो아서 या भूमिका लीला मोत्याच्या माध्यमातून येत आहे की आपल्याला आता मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांनी बडणवीस यांचा ऑफिस उड़्या उड़्या आहे नी। त्या संदर्भात जी आरोपी आहे ती एक महिला आहे आणि त्यावेळेस कर्मचारी जे उपस्थित होते ते सर्व पुरुष पोलीस अधिकारी असल्या कारणाने पोलीस कर्मचारी असल्या कारणाने त्यांनी त्या महिलाला त्या तिकडे पकडणं हे योग्य नव्हतं आणि त्याच्यामुळे महिला पोलीस अधिकारी तिकडे उपस्थित नसल्या कारणाने पण

हा धंदा रोज उभाटाच्या भंग्यांनी लावले होतं आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती क्षपरा दिलेली आहे आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालण्याच्या संदर्भातला असो हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं सा। आणि लोकांमध्ये द्वेषभावना पसरवण्याचा धंदा चालू होता निश्चितपणे बंद झालेला आहे योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असा आम्हाला वाटतं आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे आपल्या खोटा काळ आला